हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणा शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर उत्तरायण ग्रीष्म ऋतू चैत्र मास कृष्ण पक्ष गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वरूथीनी एकादशी आहे. तर या एकादशी व्रताचे अकरा नियम मी आपल्याला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. त्याचे पालन जर आपण केले तर आपली सेवा ही भगवंताच्या चरणी पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये कामी येतील. मित्रांनो, या अकरा नियमामध्ये ठळक नियम सांगितलेले आहेत. पहिला नियम, अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकतो. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी व मंदिरात कुठेही घेऊ नका. विठ्ठल रुक्माईचा गायत्री मंत्र असा आहे मित्रांनो, ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात्. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा मित्रांनो. मित्रांनो, बुधवारी सायंकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून एकादशी तिथीला सुरुवात होत आहे. गुरुवारी दुपारी दोन वाजून तेहतीस मिनिटांनी एकादशी तिथी संपत आहे. यानंतर मित्रांनो, नियम असा आहे की एकादशीसाठी हरिवासर काळ गुरुवारी रात्री संपलेला असणार आहे. तेव्हा नित्य देवपूजा देवतांना दाखवलेला प्रसाद भक्षण म्हणून आपण शुक्रवारी सकाळी या एकादशीचा उपवास सोडू शकता. मित्रांनो, पाचवा नियम मित्रांनो, फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे व फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने आपल्याला टाळायची आहेत. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन गुरुवारी सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी अवश्य हजर राहा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, रानवेजोड, तुळशीमाळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करावा व गोरगरिबांना अन्न वस्त्र द्यावे. या वरुथिनी एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा. पुण्य आपल्या नावे जमा करून घ्या मित्रांनो. शेवटचा नियम असा आहे मित्रांनो की भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी व्रतासंबंधीचा अकरा नियमांचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. तेव्हा आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.